नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट बी डी एस कॉलेजच्या CAP round two cut off संदर्भाने माहिती घेणार आहोत. कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टूमध्ये किती मार्क, एस एम एल तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रातील प्रायव्हेट बी डी एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं, तर ही सविस्तर माहिती आता आपण घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण एस सी कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि B D S CAP round टूमध्ये एकतीस हजार पाचशे शहाऐंशी या एस एम एलपर्यंत तसेच तीनशे पंचावन्न मार्कपर्यंत महाराष्ट्रातील प्रायव्हेट बी डी एस कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक तुम्ही या ठिकाणी पाहत असाल. त्यानंतर आता आपण एस टी कॅटेगरी संदर्भाने माहिती घेणार आहोत. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना एक्केचाळीस हजार चारशे सत्याहत्तर या एस एम एलपर्यंत तसेच दोनशे सत्तर मार्कवर प्रायव्हेट बी डी एस कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही व्ही जे एन टी कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. V J N T one, N T two, N T three या कॅटेगरीचा तुम्ही कट ऑफ व्हिडिओला पॉज करून पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता महाराष्ट्रातील CAP round two private B D S कॉलेजेसचा cut off. अनेक विद्यार्थ्यांचे बी एच एम एसच्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न येत आहेत, तर तो कट ऑफ लवकरच तुमच्यासोबत शेअर केला जाईल. त्यामुळे चॅनलसोबत नक्की कनेक्टेड राहा. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे या विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.